गुढीपाडवा. गुढीपाडवा हा Maharashtra तील एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाने साजरा केला जाणारा सण आहे. या सणाच्या दिवशी संपूर्ण Maharashtra त आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते. पहाटेपासूनच घराघरांमध्ये तयारी सुरू होते. रांगोळ्या काढल्या जातात, गुढ्या उभारल्या जातात आणि कुटुंबीय, मित्रमंडळी एकत्र येऊन नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. हा सण नवनिर्मिती, विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा का साजरा केला जातो याची तुम्हाला माहिती आहे का? गुढीपाडवा केवळ नवीन वर्षाची सुरुवात दर्शवणारा सण नसून त्याला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वही आहे. नवसंवत्सर आच सुख सौख्यम समृद्ध्या शुभमस्तु सदा सर्व गुढीपाडवा नमोस्तुते. ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक घटनांचा संदर्भ दिला जातो. या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असल्याचा समज आहे. त्यामुळे हा दिवस सृष्टीच्या प्रारंभाचा दिवस मानला जातो. Hindu धर्मशास्त्रानुसार याच दिवशी सत्ययुगाची सुरुवात झाली होती. रामायणानुसार भगवान श्रीरामाने रावणाचा पराभव करून अयोध्येत पुनरागमन केले आणि त्या विजयाच्या आनंदात लोकांनी गुढ्या उभारल्या, म्हणून गुढी हा विजयाचा प्रतीक मानला जातो. तसेच महाभारतात देखील पांडवांनी अज्ञातवास संपल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी विजय प्राप्त करून हस्तिनापुरात पुनरागमन केले होते, अशी समजूत आहे. शेतकऱ्यांसाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे, कारण हा रबी हंगाम संपण्याचा आणि नवीन पीक सुरू होण्याचा दिवस असतो. त्यामुळे शेतकरी आनंदाने नवीन वर्षाचे स्वागत करतात आणि समृद्धीची प्रार्थना करतात. श्रीराम जयते यस्मिन गुढी तेन प्रतिष्ठिता विजयोयम प्रतीकः स्याद नूतन वर्ष मंगल. गुढीपाडवा या नावाचा अर्थ. गुढी म्हणजे विजयाचा आणि शुभतेचा प्रतिकात्मक ध्वज. हा ध्वज उभारल्याने सकारात्मक ऊर्जा आणि शुभत्व घरात येते, अशी श्रद्धा आहे. पाडवा म्हणजे चैत्र महिन्याच्या शुद्ध पक्षातील प्रतिपदा तिथी, जो नवीन वर्षाचा पहिला दिवस मानला जातो. संस्कृतमध्ये याला चैत्र शुक्ल प्रतिपदा असे म्हणतात. गुढी उभारणे म्हणजे नववर्षाचे स्वागत करण्याचा शुभ संकेत.
गुढी हा शुभत्व, समृद्धी आणि विजयाचे प्रतीक मानला जातो. तो केवळ Maharashtra तच नाही तर भारतातील अनेक राज्यात वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. गुढी उभारण्याची परंपरा. गुढी म्हणजे बांबूच्या काठीवर रंगीत रेशमी वस्त्र, आंब्याची पाने, कडुलिंबाची पाने आणि उलटे ठेवलेले तांब्या चांदीचे भांडे असते. गुढी घराच्या मुख्य दाराच्या उजव्या बाजूला उभारली जाते. यामागील कारण म्हणजे उजवी बाजू ही शुभ मानली जाते. पारंपरिक पूजा. गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान केले जाते. घर स्वच्छ करून गुढीची पूजा केली जाते. तूप, हळदकुंकू, फुल आणि नैवेद्य अर्पण केला जातो. रांगोळी व सजावट. घरासमोर रंगीबेरंगी रांगोळी काढली जाते. दरवाजाला आंब्याची पाने आणि फुलांचे तोरण लावले जाते. या सर्व गोष्टी घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी महत्त्वाच्या मानल्या जातात. वैशिष्ट्यपूर्ण पारंपरिक जेवण. गुढीपाडव्याच्या दिवशी पारंपरिक पदार्थ बनवले जातात. मुख्यतः पुरणपोळी, श्रीखंडपुरी आणि कैरीचे पन्हे हा स्वयंपाक खास असतो. या गोड पदार्थांमुळे नवीन वर्ष गोड जावे अशी भावना असते. कडुलिंब आणि गूळ खाण्याची प्रथा. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांसह गूळ खाण्याची प्रथा आहे. याचे कारण म्हणजे जीवनात गोडतिक्त अनुभव असतात, त्याचा स्वीकार करावा असा संदेश यातून दिला जातो. याशिवाय कडुलिंबाचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर असते. शोभायात्रा आणि सांस्कृतिक कार्यक्रम. गुढीपाडव्याच्या दिवशी गावोगावी शोभायात्रा काढल्या जातात. पारंपरिक पोशाख, लेझिम आणि ढोलताशांचे वादन, मर्दानी खेळ यांचा यात समावेश असतो. अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. चैत्रे नववर्षे प्रभवती सूर्यः किरणैः विभाती. धनधान्य समृद्ध्यर्थ गुढीपाडवा शुभम भवतु. वैज्ञानिक आणि ज्योतिषशास्त्रीय महत्त्व. गुढीपाडवा हा सण केवळ सांस्कृतिक आणि धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचा नाही तर त्याला वैज्ञानिक आणि ज्योतिषशास्त्रीय महत्त्वही आहे. भारतीय कालगणनेप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदा येते. याच दिवसापासून वसंत ऋतूचा आरंभ होतो. या काळात वातावरण अधिक आल्हाददायक होते. हिवाळ्याची समाप्ती होऊन उष्णतेची सुरुवात होते.
गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी वातावरणात सकारात्मक ऊर्जा आणि सजीव सृष्टीमध्ये नवचैतन्याची निर्मिती होत असल्याचे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्य मेष राशीत प्रवेश करतो आणि हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. Hindu पंचांगानुसार ब्रह्मांडातील सजीव सृष्टीच्या निर्मितीसाठी हे दिवस आदर्श असतात. या काळात वातावरण शुद्ध व निर्मळ असते, ज्यामुळे नव्या कार्यारंभासाठी हे दिवस उत्तम मानले जातात. म्हणूनच गुढीपाडवा हा नवीन संकल्प आणि नवनिर्मितीसाठी उत्तम दिवस मानला जातो. सूर्य हा ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहे आणि भारतीय संस्कृतीत सूर्यपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी उगवत्या सूर्याला अर्घ्य दिल्यास विशेष फलप्राप्ती होते असे मानले जाते. या संदर्भात एक सुंदर संस्कृत श्लोक आहे. आदित्यायच सोमाय मंगलाय बुधायच गुरु शुक्र शनिभ्यश्च राहवे केतवे नमः. अर्थ: सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू या नवग्रहांना प्रणाम असो. हे नवग्रह संपूर्ण सृष्टीच्या संतुलनात महत्त्वाची भूमिका बजावतात आणि गुढीपाडव्याच्या दिवशी यांची विशेष उपासना केल्यास मनोवांछित फलप्राप्ती होते, असे ज्योतिषशास्त्र सांगते. भारतातील इतर समकक्ष सण. गुढीपाडवा हा केवळ Maharashtra तील सण नसून भारताच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या नावांनी तो साजरा केला जातो. भारतीय संस्कृती ही विविधतेने नटलेली आहे आणि प्रत्येक प्रदेशाच्या परंपरा वेगळ्या असल्या तरी या सणांचा मूळ उद्देश एकच आहे, नूतन वर्षाचे स्वागत करणे आणि नवा आरंभ करणे. उगादी, आंध्र प्रदेश आणि कर्नाटका. आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये हा सण उगादी म्हणून साजरा केला जातो. उग म्हणजे सुरुवात आणि आदी म्हणजे प्रारंभ. उगादीला लोक नवीन कपडे घालतात, घरांची स्वच्छता करतात आणि विशेषतः बेवुबेल्ल नावाचा पदार्थ खातात, जो गोडसर आणि किंचित कडसर असतो. याचा अर्थ जीवनात आनंद आणि दुःख दोन्ही स्वीकारावेत असा होतो. चेटीचंड, सिंधी समाज. सिंधी समाज गुढीपाडव्याच्या दिवशी चेटीचंड नावाने नववर्ष साजरे करतो. हा दिवस भगवान झुलेलाल यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. झुलेलाल हे सिंधी समाजाचे आराध्य दैवत मानले जाते. नवरेह, काश्मीर. काश्मीरी Hindu लोक नवीन वर्षाला नवरेह म्हणतात. या दिवशी नवीन पंचांग पाहून वर्षभरातील शक्यतांचा अंदाज घेतला जातो.
बैसाखी, पंजाब. पंजाबमध्ये बैसाखी हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. विशेषतः शीख धर्मियांसाठी हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. बैसाखीच्या दिवशी शीख धर्मगुरू गुरु गोविंद सिंग यांनी खालसा पंथ स्थापन केला होता. या सर्व सणांमध्ये एक समान धागा आहे: नवीन वर्षाचे स्वागत, नवी उमेद आणि नवी सुरुवात. गुढीपाडव्याशी संबंधित रोचक तथ्ये. गुढीपाडवा साजरा करताना अनेक गोष्टींना विशेष महत्त्व असते. परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्या बहुतेक लोकांना ठाऊक नसतात. गुढी नेहमी घराच्या उजव्या बाजूला का उभारली जाते? गुढी उभारताना ती घराच्या मुख्य दाराच्या उजव्या बाजूला लावली जाते. उजवी बाजू ही शुभ मानली जाते आणि यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते असा समज आहे. गुढीवरचे तांब्या किंवा चांदीचे भांडे नेहमी उलटे का ठेवले जाते? गुढी उभारताना तिच्यावर तांब्या किंवा चांदीचे भांडे उलटे ठेवले जाते. यामागील कारण म्हणजे हे भांडे विजयाचा आणि समृद्धीचा प्रतीक मानले जाते. तांब्या हा मंगल कार्याचा प्रतीक असून चांदी हे चंद्राचे प्रतीक आहे, जे शीतलता आणि स्थैर्य दर्शवते. गुढीवर रेशमी वस्त्र का बांधले जाते? गुढीवर रेशमी वस्त्र बांधले जाते कारण हे वस्त्र समृद्धी आणि वैभवाचे प्रतीक आहे. यासोबत आंब्याची पाने आणि कडुलिंबही बांधले जातात. आंब्याची पाने सकारात्मक ऊर्जा आणि कडुलिंब आरोग्यासाठी लाभदायक मानले जाते. गुढीपाडवा हा सण केवळ आनंद आणि उत्साहाचा नाही, तर तो आपल्या संस्कृतीच्या जतनाचा व नवचैतन्याचा उत्सव आहे. हा दिवस आपल्याला नवे संकल्प, नवे विचार आणि नवी ऊर्जा देतो. म्हणूनच आपण सर्वांनी हा सण पारंपरिक पद्धतीने मोठ्या भक्तिभावाने साजरा केला पाहिजे. या निमित्ताने एक सुंदर संस्कृत श्लोक सांगता येईल. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. अर्थ, सर्व लोक सुखी होवोत, सर्व लोक आरोग्य संपन्न राहोत, सर्वांना मंगलमय गोष्टी दिसोत आणि कोणालाही दुःख प्राप्त होऊ नये. आपण या सणाच्या माध्यमातून आपल्या परंपरांना जपत जगाला Marathi संस्कृतीचे वैभव दाखवूया. या गुढीपाडव्याला संकल्प करूया की आपण आपले जीवन अधिक आनंददायी, समृद्ध आणि उत्साही करू.
गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आनंद, समृद्धी आणि यशाचे जावो. तुमच्या गुढीपाडवा साजरा करण्याच्या पद्धती आणि आठवणी कमेंटमध्ये शेअर करा. हा लेख तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.